का कुठं आहे तो?
तो म्हणजे कोण? हा, सकाळ झाली की येता लगेच रे इथं तोंडवर करून.
बघा.
हा आहे तो, काम करते दुकानात. तो येणार नाही आहे, पहिलेच सांगते. दुकानात ना तू जाणार आहे डायरेक्ट ग्राउंडवरती, तिथं काढणार आहे प्रॅक्टिस. तर तो तुमच्यासोबत येणार नाही कुठंच, तुम्ही जावा. ए, तुझे बॉक्स लावून घे पहिले. नेट लावून.
झाला, जाऊ मी मित्रांसोबत.
कुठल्या मित्रांसोबत? मित्र मित्र, जरा शांत राहा. तू एक काम कर, गप बॅग उचल आणि ग्राउंडवर जा. तिकडे सर आले, त्यांच्यासोबत प्रॅक्टिस कर पहिले. आणि तुझ्या मित्रांना सांगून ठेव, परत इथं कोण आला नाही पाहिजे. काका विशाल कुठं आहे? विशाल नाही येणार आहे, पहिलेच सांगतो त्यांना. हा.
विशाल माने किसी की ना माने.
लढा तू, लढा तू, लढा तू.